इंदापूरमध्ये वर्षानुवर्ष भरणे आणि पाटील हा राजकीय संघर्ष चालू आहे. आतापर्यंत लोकांना या दोघांपासून तिसरा पर्याय नव्हता, परंतु सध्या अपक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे बंडखोर उमेदवार प्रवीण भैया माने यांच्या स्वरूपात एक चांगला आणि तगडा उमेदवार उपलब्ध झाला आहे. सुमधुर वाणी, नम्रपणा आणि जिद्दी असा हा उमेदवार तिसरा पर्याय म्हणून लोकांसमोर आल्यानंतर अचानक लोकांचा ओढ प्रवीण मानेंच्या किटलीकडे वळाला आहे. सध्या प्रचार सभा ह्या जय्यत होत असून रॅली आणि त्या रॅलीमध्ये तरुणांचा सहभाग हा अभूतपूर्व पाहायला मिळत असल्याने सध्या तरी इंदापुरात किटली गरम झाल्याचे चित्र निर्माण झाले आहे आणि या गरम किटलीमुळे घड्याळाच्या काट्यांवर मात्र परिणाम झाला आहे असं सध्या तरी वातावरण गावागावात चालू आहे. प्रवीण भैयांची अशीच एक सभा शेटफळ हवेलीमध्ये झाली होती. पाहूया या सभेमध्ये त्यांनी एक चांगलं भाषण केलं, ज्या भाषणाने तालुक्याचं लक्ष वेधलं. पाहूया प्रवीण भैयांचं हे गाजलेलं भाषण.
होतो आता सुद्धा इथं तरुण आहेत बघा. मला वाटत नाही घोंगडी बैठकीचं स्वरूप मोहन बापू जाहीर सभेमध्ये व्हायला लागले. ही घोंगडी बैठक आहे का ही सांगा? पहिल्याच दिवशी घोडा होता मला लासूरण्याला, मी होतो, मी घोडा न्यायला स्वागताला होता. मी त्या घोड्यावर नाही बसलो, मी घोड्याच्या पाया पडलो, म्हणलं अंतरुण्यात नको घोड्या बसायला. बरोबर आहे का? म्हणजे गावाचा येशीव जेव्हा माणूस स्वागत करतं तेव्हा किती प्रेम असतं हे सांगायची गरज नाही शिंदे भाऊ, किशोर शेठ. ही जुनी परंपरा आहे की जेव्हा पाहुणा रावणा कधी यायचा तेव्हा आणाय आपण कुठं जायचो? येशीव जायचो, खरं आहे का नाही? आणि आज तुम्ही मला येशीव आलता नाही ह्या, पण मला जेव्हा मोटरसायकल येत होतो, पोरं होती सगळी, म्हणजे मला असं वाटलं की ही जबाबदारी आहे, ही काय एवढं सोपं नाही आहे. तुमच्या मना तुमच्या सगळ्या पोरांकडे बघितलं म्हणलं अपेक्षा आहेत या तरुणांना काहीतरी, बरोबर आहे ना? एवढं माणूस त्याशिवाय माणूस ही करत नाही. आणि मग तिथनं आल्यानंतर तिथं परत तिथं आपल्या बाबा चौकात गेलो, तिथं सगळ्या महिला भगिनी इथं होत्या, त्यांनी ओवळलं आम्हा सगळ्यांना आणि ओवळून आम्हाला परत कशावर आणलं माहिती? गोड्यावर आणलं. कोण गोडं लावतंय, कोण डोक्यावर नेतंय. त्या दिवशी तर काय केलं कोणी, बैलगाडी कोण आणतंय, म्हणलं वाघ बी काय आणणार नाही झालं बेटा, पळायचं बी कळायचं नाही. होय, काय करणार. कार्यकर्ते उत्साहाचे असतात बांधवांना, पण ही प्रेम पत्रकार बांधव सुद्धा आहे, हे कुणाच्या बी नशिबात नाही. नाताच्या साक्षीने सांगतो, ही बी सांगतो. मी वाक्य बऱ्याच वेळा बोलतो, मलाही कळाना कसं काय होतंय ती, ही लक्षात ठेवा बांधवांना. पुढची लोक किंवा पुढचे सहकारी किंवा ज्येष्ठ सहकारी सगळी आहेत, त्यांचे दोन पक्ष आहेत, दोन चिन्ह आहेत, दोन नेते आहेत. ते दोन्ही माजी मंत्री आहेत, आदरणीय दोन माजी मंत्री आहेत, त्यांच्याकडे सगळं प्रशासन आहे. आपल्याकडे काय, आपल्याकडे परिवर्तन विकास आघाडी ही आपण स्थापन केली. तिचा जन्म कधीचा? तेवीस तारखेचा, बरोबर? म्हणजे त्याचं काय बारसं तेवीस तारखेला झालंय, ते आता पळाय बी लागलं ते. हो अरुणावा, अरुण बापू, म्हणजे कशामुळं जनतेनं इलेक्शन हातात घेतलेलं जाणवतंय आपल्याला. बांधवांना लक्षात ठेवा, तेवीस तारखेला फॉर्म भरला, सव्वीस तारखेला प्रचार सभा सुरू केल्या. पहिल्यांदा संसर लासूरने चौरे साहेब आपण गट घेतला ना, सॉरी व कळस वालचंदनगर गट घेतला, भिगवण शेटफळ गट घेतला, त्यानंतर संसर लासूरने घेतला आणि बांधवांनो काल काटेवाडापुरी गट संपला आणि आज बावडा लाखेवाडी सुरू झाला. तर बावडा लाखेवाडीमधला प्रतिसाद बघितल्यानंतर आम्हाला असं वाटलं की कळस वालचंदनगर पहिल्यांदा घेऊ, कारण की ती महत्वाचं आहे. जिथं आपण नाही का, जिथं आपल्याला थोडंसं हे वाटत तिथं तिथं तर उदंड प्रतिसाद. पहिल्याच दिवशी घोडा होता मला लासूरण्याला, नाही होतो मी घोडा न्यायला स्वागताला होता, मी त्या घोड्यावर नाही बसलो, मी घोड्याच्या पाया पडलो, म्हणलं अंतरुण्यात नको घोड्या बसायला. आणि बांधवांनो म्हणजे तात्पर्य काय बघा, विचारा आहे तर व्हिडिओ व्हिडिओ सगळे आहेत. जेव्हा व्हिडिओ निघतात किंवा लोकांमध्ये जातोय तेव्हा गर्दीचं प्रतीक काय आहे? हे गर्दीचं प्रतीक म्हणजे लोकांना परिवर्तन विकास आघाडीकडून अपेक्षा आहेत, जबाबदारी आहेत. इथं सगळे बसलेत आपले नेते परिवर्तन विकास आघाडीची आपल्या सगळ्यांवरती मोठी जबाबदारी आहे. विजूभाऊ, लोक खूप अपेक्षेनं आपल्या विकास आघाडीकडे या ठिकाणी बघत आहेत आणि ही आपण सगळ्यांनी मिळून लोकांची सगळी कामं आपण शंभर टक्के करू असं अभिवचन नाताच्या साक्षीनं माझ्या शेटफळ हवेलीकरांना देतो. बांधवांनो, सगळीकडे प्रतिसाद जेव्हा मिळत होता तेव्हा तरुणांची संख्या जास्त जाणवत होती. आता सुद्धा इथं तरुण आहेत बघा, मला वाटत नाही घोंगडी बैठकीचं स्वरूप मोहन बापू जाहीर सभेमध्ये व्हायला लागले. ही घोंगडी बैठक आहे का ही सांगा? होतच नाही. आणि लोकांचा रिस्पॉन्स आहे, टाळी सुद्धा अशी कडकडून वाजती, आलं लक्षात? काय झालंय काय कळायला तयार नाही. आणि उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. काय द्यायचं, पाठिंबा द्यायचं नाही करायचं म्हणलं तरी उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. मी कधी पाहिलेला नाहीये, परंतु येणाऱ्या काळामध्ये आपल्या सगळ्यांना मिळून सुशिक्षित तरुणांची संख्या, बेरोजगारीची संख्या इंदापूर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेली दिसते, ही नाकारता येणार नाही. त्यासाठी येणाऱ्या काळामध्ये सुशिक्षित बेरोजगार तरुणांना रोजगार देण्यासाठी परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही सगळी मंडळी येणाऱ्या काळामध्ये Loni Deokar M I D C M I D C असू द्या, Bhigwan M I D C असू द्या, इथं विविध कंपन्या आणू, त्या कंपन्यामधून तरुणांना रोजगार देऊ. लोणी देवकरमध्ये कंपनी आता फॅब्रिकेशन रिलेटेड जास्त आल्यात, म्हणजे लोखंड कट करणं, वेल्डिंग करणं, त्याला ह्या गोष्टीला सगळं परराज्यातील माणसं लागतात, बरोबर आहे. आपल्या भागातली जर पोरं कामाला लावायची असली तर फूड रिलेटेड, त्याचबरोबर कॉटन कापडच्या रिलेटेड, ती टेक्स्टाईल रिलेटेड जर कंपनी आल्या तर रोजगाराची संख्या अधिक वाढू शकते. अशा कंपन्या एम I D सीमध्ये आणणं गरजेचं आहे. मीही उद्योजक आहे, मलाही माहिती आहे उद्योजकाच्या काय अडचणी असतात. आपण जर त्या पुढच्या उद्योजकांना विनंती केली की आम्ही तुमच्या बरोबर आहे, इथं काय लागेल ते आम्ही तुम्हाला मदत करू, लाईट, पाणी, जागा, संरक्षण, पण आम्ही तुम्ही उद्योग इथं आणा. फक्त आमची एकच विनंती आहे की जी मुलं जे तुम्हाला इथली लोकलच्या लोकांना प्राधान्य द्या आणि इथल्या लोकांना रोजगार द्या. असं आपण म्हणलं कंपनी आल्या तर आपल्या मुलांना रोजगार आपल्या तालुक्यात मिळवून आपण देऊ शकतो. जर तुम्ही संधी दिली तर. आपण शंभर टक्के तरुणांना रोजगार देऊ शकतो का? नाही देऊ शकत. खोटं बोलायची काही कारण नाही. पण आपण आजपर्यंत तुम्हाला आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, माझ्या वडिलांची हिस्ट्री तुम्हाला माहिती आहे, मानेदादांना तुम्ही सगळेजण ओळखता, त्यांची जुनं सगळंच तुम्हाला माहिती आहे. अगदी किराणा दुकानापासूनची सुरुवात, ती किराणा दुकान असू द्या, आडत दुकान असू द्या, दूध संघ असू द्या, सगळ्या शेतकऱ्यांना एकत्रित येऊन एक शेतीपूरक व्यवसाय त्यांनी निर्माण केले, शेतकऱ्यांना न्याय दिला आणि आज आपण इथपर्यंत आलो. आणि शेतकऱ्यांनी सुद्धा त्यांना अनेक वेळा मदत केली. म्हणजे पहिला ऊस नसायचा, शेंगा असायच्या. शेंगाच्या माध्यमातून इथं बसलेली वडीलधारी आहेत सगळी, कशा पद्धतीने या ठिकाणी मार्केटमध्ये या ठिकाणी आपण ऋणानुबंध या ठिकाणी वेगळे होते, ती आज देखील आहे. वडिलांनी जो आदर्श दाखवला, मला रस्ता दाखवला, त्या रस्त्यावरती आज मी काम करत आहे. बांधवांनो, तुम्ही जर सेवा करायची संधी दिली तर चांगल्या पद्धतीने विकासाची आपण कामं करू शकतो. दुधाच्या बाबतीतला विषय तुम्हाला माहिती आहे, दोन हजार दोन पूर्वी दुधाची परिस्थिती काय होती? प्रत्येक गावामध्ये एकच या ठिकाणी एक चेअरमन असायचे, बरोबर आहे, दुसरी संस्था मिळत नव्हती. मग इथं रोज रिजेक्ट होणं, दुधाच्या बाबतीत न स्वीकारणं अशा गोष्टी होत होत्या. दोनला जेव्हा सोनाईचा उगम झाला तेव्हा इंदापूर तालुक्यामध्ये दुधाचं संकलन वाढलं. प्रत्येक घरामध्ये घर, तुळस आणि गाय असं चित्र निर्माण झालं. शेतकऱ्यांना दहा पंधरा दिवसाला पैसे मिळायला लागले. सोनाई ग्रुपच्या माध्यमातून साडेसात हजार तरुणांना आणि महिला भगिनींना रोजगार मिळाला आणि चांगल्या पद्धतीनं एक महिला आपली सक्षम झाली. झाली का नाही? आणि हे होत असताना बांधवांनो, आता दुधाच्या बाबतीत कॉम्पिटिशन सुरू झालं. आता दुधाचा दर कमी आहे, लोकांना परवडत नाही, म्हणून अनुदान गव्हर्नमेंटनी या ठिकाणी सुरू केलं. काही लोक म्हणतात की सोनाई दर कमी जास्त करते. मला आवर्जून सांगायचं आहे, दर नियंत्रण कोण ठेवतं? शासन ठेवतं. अधिकार सगळं विजूभाऊ केंद्र सरकार राज्य सरकारकडे आहे. मध्यंतरी कांदा या ठिकाणी खूप वाढला, त्यानंतर केंद्रानं काय कांदा काय केला, आयात केला, आयात केला, कांदा कमी झाला, झाली लोकसभा गेली, बरोबर आहे. हे त्यांच्या चुका निदर्शनास आल्या. आता काय झालं, दुधाचा दर पडला. दुधाचा दर पडला, सरकारला कळलं दुधाचा दर आपण वाढवू शकत नाही, कारण की प्रोडक्टला बाजारपेठेमध्ये किंमत नाही, म्हणजे खरेदीच्या तुलनेत किंमत दुधाला मिळत नाही, दूध पावडरला किंवा प्रोडक्टला. त्यांना कळलं की आता आपल्याला निर्णय घ्यावा लागेल, त्यांनी अनुदान शासनानं चालू केलं, बरोबर आहे. ते अनुदान कमीच आहे, आणखी त्यात दोन तीन रुपये वाढले पाहिजेत अनुदानात सुद्धा. हे मताचा मी सुद्धा लक्षात ठेवा. शेवटी शेतकऱ्यांना दोन पैसे जास्त मिळालेच पाहिजेत, ही भावना आमची सगळ्यांची बांधवांनो निश्चित. आणि ते होत होत असताना अनुदानाचे काय केलं, बाबा तुम्ही प्रत्येक शेतकऱ्यांना जे दूध आहे ते त्याच्याकडे मला वाटतं केवायसी अपलोड करायची, त्यांनी बँक अकाउंट नंबर लिंकिंग करायचा आणि सरकारकडून शेतकऱ्याच्या खात्यावर डायरेक्ट या ठिकाणी दुधाचे पैसे जमा होतात. आणि त्या ठिकाणी काय लोक म्हणतात, सोनाई अनुदानच देत नाही. आता सोनाईचा आणि अनुदानाचा काय संबंध आहे? अनुदान देणार कोण आहे? सरकार. जमा कुठं होत आहे? शेतकऱ्याच्या खात्यावर. आता ह्यात म्हणजे आमच्यावर टीका करण्यापेक्षा काय लोक म्हणतात हे दरच कमी करतात, दरच कमी देतात. माझं असं म्हणणं आहे, सोनाई आहे, नेचर डिलाइट आहे, अमूल आहे, हे हडसन आहे, डायनामिक्स आहे, आणखी पराग आहे, आणखी चार कंपन्या आपल्या तालुक्यात याव्यात, कॉम्पिटिशन व्हावं आणि शेतकऱ्यांना जिथं दोन पैसे जास्त मिळतील तिथं शेतकऱ्यांनी दूध घालण्यासाठी कॉम्पिटिशन झालं पाहिजे. आणखी चार कंपन्या आपल्याकडे आले पाहिजे. काय म्हणणं आहे या मताचा बांधवांनो आपण सुद्धा आहे प्रत्येक गोष्ट, पण आमच्यावर टीका करण्यापेक्षा तुम्ही डेअरी काढा, तुम्ही रोजगार द्या, आम्ही त्याचं स्वागत करू. काय चुकीचं आहे? आपण करू स्वागत सगळ्याचं होई बाबा, असं आपलं म्हणणं आहे. आज शेतकरी जसा दुधाला न्याय दिला, कुणी काही म्हणू द्या, आज दोन हजार दोन पासून आजपर्यंत सोनाईचं दहा दिवसाला पेमेंट या ठिकाणी मिळतं, कर्मचाऱ्यांना महिन्याला पगार मिळतो. कुणीही म्हणजे कुणीही उठून सांगावं की एक महिना दहा पंधरा दिवस आणि कुठं लेट झाला. शेवटी अर्थकारण हे संसाराच्या निगडीत असतं, लक्षात ठेवा. आणि तिथं काही कारण दिलं तरी काही चालत नाही. अर्थकारण परपंचाच्या निगडीत आहे. परपंच जेवढा अडचणीत येतो तेव्हा कुणाचंही पोट अर्थकारणाशिवाय भरत नाही. त्यामुळं अनेक अशा गोष्टी बांधवांना निश्चित आहेत. परंतु आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मग इथं कोणतरी शरद नाना का चौरे आता चौरे साहेब बोलतीलच. आपल्या परिसरामध्ये बांधवांनो दोन नद्या आहेत, उजनी आहे, नीरा आहे, इकडे खडकवासल्याचं कॅनल आहे, अलीकडे निरा डाव आहे. निरा डाव्याचं पाणी जेव्हा भवानीनगर पासून सुरू होतं तेव्हा ह्या शेटफळ हवेलीपर्यंत या ठिकाणी समोरच्या तलावापर्यंत येतं, पण त्याचं आवर्तन वेळेवर येत नाही. आवर्तन असं येतं की जेव्हा रानातलं पाणी वाहून जातं ना तेव्हा पाणी चालू होतं, बरोबर आहे का? म्हणजे आपल्याला योग्य वेळी आवर्तन जर मिळवून द्यायचं असलं तर परिवर्तन विकास आघाडी बरोबर राहावा. आपण शंभर टक्के निरा डाव्याचं पाण्याचं आवर्तन वेळेवर देण्यासाठी रक्ताचं आम्ही पाणी करू, अशा प्रकारचं अभिवचन आपल्या बांधवांना देतो. शेवटी.